पिंपरी चिंचवड शहरातील नागरीकरणामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होत आहे. JNNURM अंतर्गत सुरू असलेली कामे तसेच समाविष्ट गावांमुळे सध्या असलेल्या विभागांवर ताण येत आहे. त्यातच काही विभागांअभावी विकास कामे करण्यात अडचणी येतात. त्यामुळे महापालिका घनकचरा व्यवस्थापन, बांधकाम संरचना अभियांत्रिकी, अतिक्रमण निर्मूलन अभियांत्रिकी आणि शहर नियोजन या नवीन 4 विभागांची निर्मिती करण्यात येणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर श्रीकर परदेशी यांनी दिली. महापालिकेतील अधिकाऱ्यांच्या रिक्त पदाबाबत माहिती देताना आयुक्त डॉक्टर परदेशी म्हणाले की मागील 10 वर्षांचा विचार करता पिंपरी चिंचवड शहराचे नागरीकरण झपाट्याने वाढत आहे. शहरात 1991 मध्ये 5 लाख लोकसंख्या होती, आता ती 17.5 लाखांवर पोहोचली आहे. मात्र लोकसंख्येच्या प्रमाणात महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची संख्या वाढलेली नाही, त्यामुळे कामकाजावर ताण येतो. पर्यायाने नागरी सुविधा पुरविताना तसेच विकास कामे करताना अडचणी येतात. या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांच्या आवश्यकतेबाबत प्रत्येक विभागाकडून माहिती मागवण्यात आली आहे. शहरात JNNURM अंतर्गत मोठ्या प्रमाणावर कामे सुरू आहेत. तसेच समाविष्ट गावांमुळे सध्या असलेल्या विभागांवर ताण येत आहे. काही तांत्रिक विभागांअभावी विकास कामे करण्यात अडचणी येतात. त्यामुळे महापालिका घनकचरा व्यवस्थापन, बांधकाम संरचना अभियांत्रिकी, अतिक्रमण निर्मूलन अभियांत्रिकी आणि शहर नियोजन या नवीन 4 विभागांची निर्मिती करणार आहेत. त्यामुळे कामाची विभागणी होऊन इतर विभागांवरील ताण कमी होईल. तसेच स्वतंत्र विभागांच्या निर्मितीमुळे संबंधित कामकाजाशी निगडीत कुशल मनुष्यबळ भरती करता येईल, असेही आयुक्तांनी स्पष्ट केले.